ठाण्यात कोकण पदवीधर निवडणुकीसाठी कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं अमोल जगताप यांना उमेदवारी देण्यात आली असून शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या आणि रोजगारी हटवणं यांसारखे विविध प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वी कोचिंग क्लासेस संचालक संघटनेच्या वतीनं कोकण पदवीधर निवडणूक लढण्याचं जाहीर केलं होतं. त्याच अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानं लोकसभेनंतर ही निवडणूक जाहीर केली असल्यानं संघटनेनं निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. आजपर्यंत 7500 तरुण पदवीधर यांचे फॉर्म संघटनेच्या वतीनं भरण्यात आले असून हजारो माजी विद्यार्थ्यांना संपर्क साधण्यात आलाय. ही निवडणूक लढण्याचं मुख्य कारण म्हणजे शासन पातळीवर होत असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ आता कोचिंग क्लासेसच्या शिक्षकांनी आगामी कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत संघटनेचा उमेदवार रिंगणात उतरवण्यात येणार असल्याचं ठरवलंय. शालेय शिक्षण व्यवस्थेला पूरक अशी शैक्षणिक संस्था असलेल्या कोचिंग क्लासेस संचालक संघटनेनं आता कोकण पदवीधर निवडणूक लढवण्याचा निश्चय केलाय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सतीश देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्रातील क्लासेस संचालक म्हणजे खाजगी शिक्षक यांना न्याय हक्कासाठी संघटना काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. शालेय शिक्षण व्यवस्था कमकुवत पडत असताना शिक्षकांसह विद्यार्थ्यांच्या हितासाठीही संघटना कार्यरत असून अनेक डॉक्टर, वकील, इंजिनियर घडवण्यात याच क्लासेसचा वाटा आहे. या पार्श्वभूमीवर या क्षेत्रांच्या विकासासंदर्भात शासनाकडे पत्रव्यवहार करूनही दखल घेतली गेली नसल्यानं कोचिंग क्लासेस संघटना संतप्त झाल्यात. या राज्यात केवळ सुशिक्षित पदवीधर निर्माण होत आहेत, परंतु त्यांच्या रोजगाराबाबत कोणीही बोलत नाही. पदवीधर यांच्या समस्यांबाबतही कोणताही विचार केला जात नाही. पदवीधरांना केवळ गृहीत धरण्यात येत असून मतदार नोंदणी यशस्वी झाल्यानंतर संघटनेच्या वतीनं तरुण उमेदवार म्हणून अमोल जगताप यांची निवड करण्यात आली आहे.
मी कोचिंग क्लासेस संचालक संघटनेचे आभार व्यक्त करतो की ज्यांनी लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक लढण्यासाठी मला संधी दिली आणि आम्ही स्थानिकांना रोजगार मिळावा आणि इतर राज्यांमधून जे आपल्याकडे उदरनिर्वाहासाठी जे आपल्या कामासाठी या जिल्ह्यांमध्ये कामासाठी येतात त्यांना एक न्याय मिळावा यासाठी आपला उमेदवार हा कोकण परिषद पदवीधर एक विधान परिषदेत आपला हक्काचा माणूस असावा याकरिता त्यांच्या न्याय हक्कासाठी एक प्रामाणिकपणे लढा देईल यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत.
जोशी एंटरप्राइजेसच्या विकासकाकडून पुनर्विकासमध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबियांना भाजप आमदार संजय केळकर यांचा आधार. पुनर्विकासमध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबियांनी ठाण्यातील घंटाळी सहयोग मंदिर हॉल येथे आक्रोश बैठक घेतली. यावेळी त्यांनी आमदार संजय केळकर यांनाही निमंत्रित केलं होतं. यावेळी विद्याधर वैशंपायन आणि ॲडव्होकेट सुभाष काळे, माजी नगरसेवक सुनीत जोशी आदीही उपस्थित होते. या बैठकीत फसवणूक झालेल्या सदस्यांनी आपली मतं मांडली. आमची घोर फसवणूक जोशी एंटरप्राइजेसच्या विकासकानं केली असून आमची घराची स्वप्न त्यांनी धुळीस मिळवली असल्याचं त्यांनी सांगितलं. वर्षभर घरभाडेही देण्यात आलं नाही. 2023ला आम्हाला भाडं दिलं, तेही आम्ही सतत तगादा लावल्यामुळे आम्हाला मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार केळकर यांनी पाठबळ दिल्यामुळे आमच्या लढाईला मोठं बळ मिळालं असून आम्ही एकत्रित हा लढा आमदार केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली देणार असल्याचं या सदस्यांनी सांगितलं. यावेळी या फसवणूक झालेल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चीड आणि आक्रोशही दिसून येत होता. यावेळी आमदार केळकर यांनी फसवणूक झालेल्या कुटुंबियांसोबत शेवटपर्यंत उभं राहून न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. या बैठकीत 16 सोसायट्यांचे जवळजवळ 200 सभासद उपस्थित होते. जोशी एंटरप्राइजेसच्या कळके आणि त्यांच्या भागीदारांनी शेकडो कुटुंबियांची जाणून बुजून फसवणूक केली असून अनेकांनी आपली साठवलेली पुंजीमधून घरं घेतली होती, परंतु या फसवणुकीमुळे ही कुटुंब आपल्या हक्काच्या घरांपासून वंचित आहेत. पुनर्विकासाच्या नावाखाली कुटुंबियांची अशा फसवणूक करणाऱ्या विकासकांची जिथे जिथे कामं सुरू असतील त्यावर टाच आणली पाहिजे. हे मोकाट सुटले तर पुनर्विकासाच्या नावाखाली अजून सामान्य कुटुंबियांना या फसवणूक झालेल्या कुटुंबांना बरोबर घेऊन त्यांना मुदतीत न्याय मिळावा याकरिता आपल्याला जे जे म्हणून करावं लागेल ते आपण करू, असं आमदार संजय केळकर यांनी रहिवाशांना आश्वासित केले.
समोर येणारच आहे. परंतु ही जी फसवणूक आहे ती या नागरिकांना न्याय आणि ते देखील मुदतीत न्याय ठराविक तो मिळण्याकरता जे जे करायला लागेल ते आम्ही करणार.
तर सर, नागरिक जे आहेत मागील अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. कशी भूमिका असणार आहे आपली आता पुढे?
नाही, भूमिका आमची चालूच आहे. पोलीस खात्यामध्ये रितसर आता तर MPID पण लावलेला आहे. त्याच्यामुळे यांनी पैसे जर निरनिराळ्या ठिकाणी कुठे सायफन केलेले असतील, कुठे दुसरीकडे हे केलेले असतील, ते यांची प्रॉपर्टी आहे, सगळ्यावर त्याची जबाबदारी येणार आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून ह्यांना जे जे म्हणून ह्या.
ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं कार्य मध्य रेल्वेकडून सुरू होतं. दुपारी 12:30 वाजता रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल रेल्वेच्या अभियंत्यांनी दिल्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास येथून पहिली रेल्वे गाडी कसाऱ्याच्या दिशेनं रवाना झाली. त्यानंतर आसनगाव रेल्वे गाडी फलाटावर आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी या गाडीला फुलांच्या माळा चढवून रेल्वे गाडीतील प्रवाशांचं आणि मोटरमनचं स्वागत केलं. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 6 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक 5 आणि 6 येथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना थांबा आहे. येथे लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक 5चं रुंदीकरण करण्यास सुरुवात झाली होती. रेल्वेचे सुमारे 550 ते 600 अधिकारी, कर्मचारी आणि मजुरांनी यंत्रणांच्या साहाय्यानं शुक्रवारी अवघ्या 8 तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलं होतं. शनिवारी येथील फलाटाची रुंदी वाढवण्यात आली. तसंच उर्वरित तांत्रिक कामं करण्यात आली. ही कामं रविवारी दुपारी 3पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी 7:30 वाजेपर्यंत सर्व कामं पूर्ण केली. स्थलांतरित रेल्वे रुळांवरून होणारी वाहतूक सुस्थितीत आहे का याची चाचणी सकाळी 9:30 वाजता करण्यात आली. त्यासाठी एक रिकामी रेल्वेगाडी या रुळांवरून सोडण्यात आली. रेल्वेगाडी कुठे धीमी झाली याची तपासणी करून तेथील भागांमध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर पुन्हा येथून रेल्वेगाडी चालवून येथील चाचणी यशस्वी केली. रेल्वेच्या अभियंत्यांनी दुपारी 12:30 वाजता हे रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल सादर केला. त्यानंतर फलाट क्रमांक 5 प्रवाशांसाठी सुरू झाला. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास इथून कसारा रेल्वेगाडी थांबून पुढे गेली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी आली. या रेल्वेगाडीला रेल्वेच्या कामगारांनी फुलांचे तोरण चढवले. तसंच मोटरमन आणि प्रवाशांना कामगारांनी शुभेच्छा दिल्या. फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम पूर्ण झालं असलं तरी 5च्या छताचं काम रेल्वेकडून पूर्ण झालं नाही. या कामासाठी फलाटावर खांब उभारावे लागणार आहेत. तसंच 500 मीटर लांब छत तयार करावं लागणार आहे. यासाठी आणखीन काही दिवस लागणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना काही दिवस उन्हाचा मारा सहन करावा लागणार आहे. आगामी निवडणुकांसाठी 4 जून रोजी न्यू होरायझन स्कूल येथे मतमोजणी केंद्र उभारण्यात येणार आहे. सुरक्षितता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ठाणे पोलीस विभागानं व्यापक बंदोबस्ताची तयारी केली आहे. पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी केंद्रांवर एक पोलीस उपायुक्त, 3 सहाय्यक पोलीस आयुक्त, 100 पोलीस निरीक्षक, 20 पोलीस उपनिरीक्षक आणि 200 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. याशिवाय SRPF आणि CRPFच्या तुकडी प्रत्येकी एक तुकडी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्राच्या सुरक्षेसाठी सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले असून वाहतुकीचं नियोजन व्यवस्थित करण्यात आलं आहे.
3 वेगवेगळ्या मैदानात वेगवेगळ्या पर्यवेक्षकांच्या समर्थकांसाठी व्यवस्थाही करण्यात आली आहे, ज्यामुळे कोणताही गोंधळ होणार नाही. प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत योग्य तो पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कडक बंदोबस्तामुळे मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित पार पडण्याची खात्री आहे.
सर, उद्या मतमोजणी आहे, निवडणूक यंत्रणा सज्ज झालेली आहे, त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. कशा प्रकारचा हा पोलीस बंदोबस्त संपूर्ण मतमोजणीच्या काळात दिसणार आहे?
उद्या दिनांक 4 जून रोजी new horizon school, Ovala Majiwada, police station कासारवडवलीच्या हद्दीमध्ये मतमोजणी केंद्र आहे. त्या अनुषंगानं पोलीस विभागातर्फे एक पोलीस उपायुक्त, 3 सहाय्यक पोलीस आयुक्त, 10 पोलीस निरीक्षक, 20 पोलीस उपनिरीक्षक, 200 पोलीस कर्मचारी आणि सोबत एक SRPF platoon, एक CRPF platoon आणि एक दंगल नियंत्रण पथक असा एकूण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर CCTV सर्व परिसरामध्ये लावण्यात आले आहेत आणि वाहतुकीचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर, उद्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील होऊ शकतं. त्यासाठी अपक्ष असतील, राजकीय असतील, विरोधक असतील, यांच्या
कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या
कार्यकर्त्यांसाठी
कार्यकर्त्यांसाठी
ठिकाणी होऊ नये यासाठी कसं नियोजन करण्यात आलं?
त्या अनुषंगानं 3 वेगवेगळे मैदानं या ठिकाणी आरक्षित करून त्यांना ते अलॉट करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाला वेगवेगळं मैदान त्या ठिकाणी आरक्षित करण्यात आले आहे. त्यांचं पार्किंग वेगळं आहे, त्याचबरोबर त्यांचे येण्याजाण्याचे मार्ग देखील वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी अनाऊन्समेंट PA system देखील लावण्यात आलेली आहे.
अनेक वेळा गोंधळ उडतो, टेक्निकल इश्यू होतो, त्यामुळे कुठे ना कुठे या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये रोष दिसून येतो आपल्याला.
सर, हुल्लडबाजी,
तर टेक्निकल कुठल्याही गोष्टी प्रॉब्लेम होऊ नयेसाठी देखील यंत्रणा कशी
निकाल लागल्यानंतर हुल्लडबाजी होऊ नये यासाठी काय
त्या अनुषंगाने प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही फिक्स पॉईंट, त्याचबरोबर विजिबल पोलिसिंग, पेट्रोलिंग वगैरे या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला
कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, त्यांना काय आव्हान असेल?
काय आव्हान?
आव्हान काय कराल की उद्याच मतमोजणी आहे आणि शांततेत पार पडलं पाहिजे?
आहे. उद्याचा जो मतमोजणी बंदोबस्त आहे त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना देखील आवाहन करण्यात येते की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्याला काही शंका किंवा कुशंका असतील तर त्या अनुषंगाने संबंधित विभागाशी आपण संपर्क करावा.
सर, हिंदी शॉर्टमध्ये हिंदी.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर मतमोजणी अवघ्या उद्यावर येऊन ठेपलीये. कोण विजयी होणार आणि कोणाला पराभवाला सामोरं जावं लागणार याची उत्सुकता आता शिगेला पोचलीये. याबाबत राजकीय अंदाज बांधण्याची चढाओढही सुरू झाली असून ठाणे जिल्हा प्रशासनानंही आपली प्रत्यक्ष मतमोजणीची तयारी पूर्ण केली आहे. मतमोजणी शिस्तबद्ध व्हावी यासाठी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघानुसार विभागणी करण्यात आली आहे. प्रत्येक विधानसभेसाठी 14 टेबल्स याप्रमाणे ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तिन्ही लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. मोजणीसाठी आवश्यक कर्मचाऱ्यांसह सुरक्षेसाठी पोलिसांचाही फौजफाटा तैनात असणार आहे.
मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडले. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रंगीत तालीम सोमवारी 3 जून रोजी मतमोजणी स्थळी सकाळी 11 वाजता होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 14 याप्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघानिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, 2 मतमोजणी सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक असतील तर प्रत्येक टेबलवर प्रत्येकी एक मतमोजणी सुपरवायझर, पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच स्ट्रॉंग रूममधून EVM machine आणण्यासाठी प्रत्येक टेबलनिहाय स्वतंत्र शिपायांची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार आहे. यासाठीही स्वतंत्र 14 टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. एकूण 1000 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती मतमोजणी प्रक्रियेसाठी करण्यात आली आहे. तर एकूण 650 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात मतमोजणी होणार आहे. ओवळा माजिवड्यात मोजणीच्या सर्वाधिक फेऱ्या ठाणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील मतांची मोजणी 34 फेऱ्यांमध्ये होणार आहे. या मतदारसंघात मतदारांची संख्या जास्त आहे. त्यानंतर मीरा भाईंदरच्या 33 फेऱ्या, कोपरी पाचपाखाडी 24, ठाणे शहर 26, ऐरोली 31 तर बेलापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी 28 फेऱ्यांमध्ये होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे.
प्रक्रिया पार पडणार आहे. कशा प्रकारे प्रशासनाची तयारी आता झालेली आहे, किती कर्मचारी जे आहेत ते तैनात असणार आहेत?
25 ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी आज दुसरं प्रशिक्षण सगळं कर्मचारी वर्गासाठी आयोजित करण्यात आलं होतं. आमचे सर्व ARO, सर्व झोनल ऑफिसर्स काउंटिंगसाठीचे प्रिसायडिंग सॉरी नंतर काउंटिंग एजंट्स, त्यांचे असिस्टंट्स, मायक्रो ऑब्झर्वर्स ह्या सगळ्यांचं प्रशिक्षण आज दुसरं घेण्यात आलं. त्यासाठी आमचे दोन सिनियर ऑब्झर्वर्स काउंटिंगसाठी जे अपॉइंट केले ते ऑब्झर्वर सर देखील उपस्थित होते. आज दुसरं प्रशिक्षण सविस्तर त्यांना देण्यात आलं, त्याचा आम्ही ट्रेल पण घेतला आणि मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजता सुरू होईल आणि मतमोजणीच्या कामी जवळपास साधारण 1000 कर्मचारी आमच्याकडनं अपॉइंटेड आहेत. त्यानंतर पोलीस बंदोबस्तासाठी 650चा पोलीस बंदोबस्त सर्वसाधारणपणे असेल. त्यामुळे प्रशासनाची तशी चांगली तयारी झालेली आहे. प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि उद्या सकाळी आम्ही 7 वाजता स्ट्रॉंग रूम ओपन करू. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आम्ही बोलवणार आहोत आणि स्ट्रॉंग रूम ओपन केल्यानंतर 8 वाजता पहिले टपाली मतपत्रिकेचं मतमोजणी सुरू होईल आणि त्यानंतर आपले नियमित EVMची काउंटिंग जी आहे ती एक अर्ध्या तासानंतर सुरू होईल.
मॅडम, किती नेमक्या फेऱ्या असणार आहेत आणि किती तासांमध्ये निकाल जो आहे तो हाती येण्याची शक्यता आहे?
माझ्याकडचे जे मतदारसंघ आहेत, असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज, त्याच्यामध्ये ओवळा माजिवडा हा सगळ्यात मोठा बूथ संख्या असलेला मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये 466 माझे पोलिंग बूथ आहेत, तर त्यांच्या 34 फेऱ्या आहेत आणि 148 हा कमी पोलिंग स्टेशनची संख्या असलेला मतदारसंघ आहे. तर एकूण जास्तीत जास्त 34 फेऱ्या आमच्याकडे होतील आणि 34 फेऱ्यांचा मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो निकाल आपल्याला जाहीर करता येऊ शकेल.
Thank you.
Thank you madam, thank you.
Thank you.